सोलापुरातील बाळे येथे युवकाचा संशयास्पद मृत्यू, पूर्ववैमनस्यातून खून झाल्याची चर्चा. बार्शी रोडवर मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून यात तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून मागील भांडणाच्या कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी नेऊन मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता. यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मयताच्या भावाला कळताच त्याने लखन यास बाळे तोडकर वस्ती येथील घरी आणले. त्यावेळी त्या त्याने जेवण करून झोपी गेले. काही वेळाने तो उठून अंग दुखू लागला असे सांगितला, मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला. याबाबत फौजदार चावडी ठाणे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले असून सध्या अज्ञात मारेकरी फरार आहेत.